नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुश खबर आहे. कारण की आता शासनाने 2 महिन्याचे पैसे हे लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. आता 2 महिन्याचे पैसे म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे उद्यापासून तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होईल. पण या ठिकाणी याच लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहे. तर मग कोणकोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार नाही, तर त्याविषयी सविस्तरपणे या GRमध्ये माहिती दिलेली आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण या ठिकाणी हा GR बघू शकता मित्रांनो, आजचाच हा GR आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजीचा हा महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण प्रस्तावनेमध्ये काय माहिती दिली आहे. तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे म्हणजेच या ठिकाणी माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याचे अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलद्वारे या ठिकाणी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करायची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार हा शासन निर्णय आहे. त्यामध्ये काय सांगितलं आहे बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. मग या ठिकाणी बघा, 28/1/2025 पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील DBT पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या ही 29,77,250 इतकी होती. म्हणजे या ठिकाणी DBT पोर्टलचं जे काही वेबसाईट आहे त्याच्यावर नोंदणी 29,77,250 इतकी झालेली होती. त्यापैकी DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या बघा किती आहे, 19,74,085 इतकी आहे. म्हणजे बघा, जवळजवळ 10 लाख लाभार्थ्यांचे अजून आधार व्हॅलिडेट झालेले नाही, त्यामुळे 10 लाख लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार नाहीत. पुढे बघा काय सूचना दिलेल्या आहेत. माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे केवळ DBT पोर्टलवर आधार व्हॅलिड झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचे शासनाने निर्णय घेतला आहे. म्हणजे बघा, जानेवारी आणि फेब्रुवारी 2 महिन्याचे पैसे या ठिकाणी मंजूर झालेले आहे. ते पैसे आता DBTद्वारेच देणार आहे. दिनांक 28/1/2025पर्यंत DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही 9,35,297, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही 10,38,788 इतकी असून आधार व्हॅलिडेट झालेल्या एकूण 19,74,085 लाभार्थ्यांना माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता 610 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या तक्त्यात दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी बघा, समाज कल्याण, वृद्ध विकलांग निराश्रित व्यक्तींचे कल्याण, संजय गांधी निराधार अनुदान योजना कार्यक्रम यासाठी 220 कोटी, तसेच या ठिकाणी श्रावणबाळ योजनेसाठी 260 कोटी असे एकूण इतर जे काही आहे त्यांच्या धरून 610 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. मग वरीलप्रमाणे लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBTद्वारे करण्याबाबत महा IT corporation limited Mumbai यांनी तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी. सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना यापुढील अर्थसहाय्य केवळ DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच देण्यात येणार आहे. त्यामुळे यापुढे सर्व जिल्हा तालुका कार्यालयांना विशेष सहाय्य योजनेसाठी निधी बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्याचे वितरण सुविधा उपलब्ध करून दिली जाणार नाही. यास्तव सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी DBT पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना पुनश्च सूचित करण्यात येत आहे. DBT पोर्टलवर on board plus Aadhaar validate न झालेल्याच्या कारणास्तव यापुढे लाभार्थ्यांना अर्थसहाय्य न मिळाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, याची दक्षता घेण्यात यावी. या अर्थसहाय्याबाबत सहसचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे नियंत्रण अधिकारी असतील आणि अवर सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे आहरण व संवितरण अधिकारी असतील.
तर मग मित्रांनो, अशा प्रकारे हा शासन निर्णय वित्त विभागाने दिलेल्या मान्यतानुसार निर्गमित करण्यात येत आहे. हा शासन निर्णय बघायचा असेल तर maharashtra.gov.in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा GR देण्यात आलेला आहे, आपण त्या ठिकाणून डाउनलोड करू शकता किंवा बघू शकता. तर मग मित्रांनो, मी खूप दिवसापासून व्हिडिओ बनवत आहे की लवकर तुम्ही आधार व्हॅलिडेट करून घ्या, आधार व्हॅलिडेट करून घ्या, तरीही लाभार्थ्यांनी केलेले नाही. आता लवकरात लवकर उद्याच्या उद्या ज्यांना पैसे जमा होणार नाही त्यांनी पहिले बँकेत जायचं. आधी तुमचं आधार अपडेट केलेलं आहे की नाही ते बघा. आधार अपडेट केलेलं असेल तर त्याला मोबाईल नंबर लिंक करा. मोबाईल नंबर लिंक केलेला आधार कार्ड घेऊन तुम्ही बँकेत जा तुमच्या आणि त्या ठिकाणी NPCIचा जो फॉर्म असतो तो भरून द्या DBT link करण्यासाठी, किंवा त्यांना विचारा तिथं आम्हाला DBT link करायचं आहे. जर नसेल करत तर सरळ पोस्टामध्ये जाऊन तुम्ही तुमचे खाते उघडा, तरच तुम्हाला या महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्यांनी स्पष्ट सूचना दिलेली आहे की जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे हे फक्त DBT पोर्टलद्वारेच जमा होणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी यांची राहणार आहे, ज्यांना पैसे मिळालेले नाही त्यांना. तर मग मित्रांनो, 10 लाख लाभार्थी यापासून वंचित राहणार आहेत. तरी कृपया करून आपल्या कोणी लाभार्थी असेल तर त्यांचे आधार व्हॅलिडेट झाले आहे की नाही ते बघा. मागील महिन्यात ज्यांना DBTद्वारे डिसेंबर महिन्याचे पैसे आले आहे त्यांना काही अडचण नाही आहे, परंतु ज्यांना हे पैसे DBTद्वारे आलेले नाही त्यांना खूप मोठी अडचण आहे, त्यांचे पैसे जमा होणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर आधार व्हॅलिडेट करून घ्या आणि आधार व्हॅलिडेट झाले की DBT link करून घ्या बँकेमध्ये जाऊन किंवा पोस्टामध्ये नवीन खातं काढा, तरच तुमचं आधार व्हॅलिडेट किंवा DBT link खातं होणार आहे. परत परत सांगतोय मित्रांनो, नाही तर तुम्ही तुमच्या या लाभापासून 1,500 रुपये महिन्याचे जे मिळतात त्याच्यापासून वंचित राहू शकता. त्यामुळे लवकरात लवकर आपलं काम करून घ्या. आणि जर आपण हा व्हिडिओ बघत असाल, आपल्या शेजारी कोणी असेल तर त्यांनाही प्लीज कृपया करून मदत करा आणि त्यांचं DBT link करून घ्या, आधार अपडेट करून घ्या, तरच हे पैसे मिळणार आहे. अशा पद्धतीने महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. जानेवारी आणि फेब्रुवारी 2 महिन्याचे पैसे हे उद्या सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांच्या खात्यावर डायरेक्ट 3,000 रुपये जमा होणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.